नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नाशिक प्रशासकीय विभागातील जिल्हे व तालुके ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आता सुरुवात करूया या व्हिडिओसाठी. आता बघा, या नाशिक प्रशासकीय विभागामध्ये एकूण 54 तालुके आहेत. आता एकूण 5 जिल्हे आहेत. या प्रशासकीय विभागामध्ये 5 जिल्हे आहेत व 54 तालुके आहेत. आता ते जिल्हे कोणते कोणते आहेत जाणून घेऊया. नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार. आता या नाशिक प्रशासकीय विभागातील जिल्हे कशा प्रकारे लक्षात ठेवायचे त्याच्यासाठी आपण ट्रिक केले. बघा, ट्रिक आहे धुणं अहिल्याच्या जवळ नाही. धुणं अहिल्याच्या जवळ नाही. धुणं म्हणजे कपडे धुवायला बायका जातात बघा तलावावर, विहिरीवर वगैरे, ते धुणं धुणं म्हटलं जातं असं ग्रामीण भागात. धुणं अहिल्याचं जवळ नाही अशा प्रकारे लक्षात ठेवायचं. धुसाठी धुळे, न साठी नंदुरबार, अहिल्या म्हणजे अहिल्यानगर, जवळ म्हणजे जळगाव, नाही म्हणजे नामासाठी नाशिक. आता ही एक ट्रिक दिली आणि ही एक ट्रिक दिली. या प्रशासकीय विभागातील जिल्हे तुमच्या लक्षात राहण्यासाठी दोन ट्रिक दिलेले आहेत, कोणतीही एक चॉईस करू शकता तुम्ही. आता दुसरी ट्रिक बघा, ना ए जळत धुणं, ना ए जळत धुणं, ना ए जळत धुणं. नासाठी नाशिक, ए साठी अहिल्यानगर, जळत म्हणजे जळगाव, धू म्हणजे धुणं म्हणजे धू धुळे, न नंदुरबार. आता वरची पण ट्रिक चांगली आहे आणि खालची पण आहे, कोणतीही ट्रिकचा वापर करू शकता. जर तुम्हाला वाटलं तर बिना ट्रिकचे जिल्हे 5 जिल्हे लक्षात ठेवायचे तरी ठेवू शकता. तर बघा, ही धुणं अहिल्याच्या जवळ नाही ही ट्रिक पटकन लक्षात राहते. धुणं अहिल्याच्या जवळ नाही अशाने नाशिक प्रशासकीय विभागातील 5 जिल्हे सहज लक्षात राहतात. ठीक आहे, आता नाशिक प्रशासकीय विभागातील तालुके आपण पाहूया. आता 5 जिल्हे आहेत आणि त्यांचे तालुके पाहणार आहोत. आता नाशिक हा जिल्हा आहे, याच्यामध्ये एकूण 15 तालुके आहेत. आता हे लक्षात ठेवण्यासाठी आपण ट्रिकचा वापर केलेला आहे. ट्रिक पाहूया. त्र्यंबक नासुदे माल पेठेत. त्र्यंबक नावाचा व्यक्ती आहे, त्याला काय सांगितलंय, नासुदे माल पेठेत. सीए ची सही कधीच नसते त्याच्यावर. सीए काय लेटर असेल त्याच्या सीए चार्टर्ड अकाउंट आहे, त्याची सही स ई दिलंय या ठिकाणी, ही आहे तिथे ई दिलंय, त्याची सही कधीच नसते. त्र्यंबक नासुदे माल पेठेत सीए ची सही कधीच नसते. एवढं वाक्य लक्षात ठेवायचं की नाशिक जिल्ह्यातील 15 तालुके तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहतील. आता बघूया, आपण एक्सप्लेन करणार आहोत हे वाक्य ते अखंड एक्सप्लेन केले की आपल्याला 15 तालुके लक्षात येईल. त्र्यंबक नासुदे माल पेठेत. त्र्यंबक त्र्यंबकेश्वर, नासाठी नाशिक आणि नांदगाव, सु साठी सुरगाणा, दे साठी देवळा, मालसाठी मालेगाव, पेठेत म्हणजे पेठ.
आता CAची, सी म्हणजे सिन्नर, ए म्हणजे येवला. आता सई, स साठी सटाणा, ई साठी इगतपुरी. आता बघा क दी च, क साठी कळवण, दी साठी दिंडोरी, च साठी चांदवड आणि इथं न साठी निफाड. असे नाशिक जिल्ह्यातील 15 तालुके या ट्रिकद्वारे आपल्या लक्षात राहू शकतात. आता अहिल्यानगर या जिल्हा बघूया. अहिल्यानगर या जिल्ह्यातील तालुके. आता अहिल्यानगर या जिल्ह्यात एकूण 14 तालुके आहेत. आता बघा ट्रिक किती मस्त आहे. श्रीरामने शेराला कोकम असं पाजले, श्रीरामने शेराला कोकम असं पाजले, हे सहज लक्षात राहू शकतं तुम्हाला. श्रीरामने शेराला कोकम असं पाजले. आता श्रीरामसाठी श्रीगोंदा, नंतर श्रीरामपूर, नेसाठी नेवासे, शेसाठी शेवगाव, आता रासाठी राहुरी आणि राहता तालुके. आता को साठी कोपरगाव, को साठी कोपरगाव, कोपरगाव या ठिकाणी, क साठी कर्जत, अ साठी बघा अहिल्यानगर आणि अकोले, अकोले आणि अहिल्यानगर, स साठी संगमनेर, आता पा साठी पारनेर आणि पाथर्डी, हे लक्षात ठेवायचं, आणि ज साठी जामखेड. असे 14 तालुके या ट्रिकने तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहतील. परत एकदा ट्रिक सांगतो. श्रीरामने शेराला कोकम असं पाजले, त्यामुळे तुम्हाला अहिल्यानगर या जिल्ह्याचे तालुके सहज लक्षात राहतील. एवढं वाक्य लक्षात फक्त ठेवायचे. श्रीरामने शेराला कोकम सहज पाजले, श्रीरामने शेराला कोकम असं पाजले. सॉरी, मी सहज बोललो तुम्हाला. श्रीरामने शेराला कोकम असं पाजले, अशी ट्रिक लक्षात ठेवायची तुम्हाला. म्हणजे हे 14 तालुके अहिल्यानगरचे तुम्हाला चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. आता पाहूया जळगाव जिल्हा. आता जळगाव जिल्ह्याचे तालुके, जळगाव जिल्ह्यात पण 15 तालुके आहेत. हे लक्षात ठेवायला खूप अवघड आहे, पण ही ट्रिकचा वापर करा तर पटकन लक्षात राहतील. बघा, ए चोरा भाड्या, ट्रिक किती गमतीशीर आहे, मजेशीर आहे. फक्त ट्रिक पुरताच अर्थ काढायचा आहे, दुसरा तिसरा काही अर्थ काढायचा नाही. फक्त ट्रिक पुरताच मर्यादित उपयोग करायचा आहे, जेणेकरून आपल्याला स्पर्धा परीक्षेला याचा फायदा होऊन जाईल. बघा ट्रिक काय, जळगाव जिल्ह्याचे तालुके लक्षात ठेवण्यासाठी ए चोरा भाड्या, ए चोरा भाड्या पाणी धरजा बोरचे JM यांचे, ए चोरा भाड्या पाणी धरजा बोरचे JM यांचे, किंवा असं पण करू शकतो, ए चोरा भाड्या धरजा पाणी बोरचे JM यांचे, अशी पण ट्रिक होऊ शकते. ए म्हणजे एरंडोल हा तालुका, चोरा आता चो साठी चोपडा, रा साठी रावेर, भाड्यासाठी भडगाव आणि भुसावळ या लक्षात ठेवायचं. आता पा साठी पारोळा आणि पाचोरा, पा साठी पाणीमधला पारोळा आणि पाचोरा, धरजा म्हणजे धरणगाव, जासाठी जामनेर. आता बोरचे, बोरचे बो साठी बोदवड, अ साठी अमळनेर. आता बघा च साठी चाळीसगाव, च साठी चाळीसगाव लक्षात ठेवायचं. आणि जे साठी काय या ठिकाणी जळगाव, एम साठी मुक्ताईनगर आणि यासाठी यावल. आता JM म्हणजे जेम्स बॉन्ड लक्षात ठेवायचं, त्यामुळे तुम्हाला लक्षात राहील. ए चोरा भाड्या हे लक्षात कुणाच्या पण राहील. ए चोरा भाड्या पाणी धरजा बोरचे, पाणी धरजा बोरचे जेएम यांचे, जेम्स बॉन्ड यांचे. एवढं लक्षात ठेवायचं. जेम म्हणजे जेम्स बॉन्ड लक्षात ठेवायचं. ए चोरा भाड्या, ए चोरा भाड्या पाणी धरजा कोणाचे? बोरचे पाणी धरायचं आहे आणि जेम्स बॉन्ड यांचे, बोरचे जेम्स बॉन्ड यांचे. ए चोरा भाड्या पाणी धरजा बोरचे जेएम यांचे. अशा प्रकारे 15 तालुके तुमच्या लक्षात राहू शकतात. आता यावरनं यावल हा तालुका 15वा आहे. परत एकदा वाचून दाखवतो. एरंडोल, चोपडा, रावेर, भडगाव, भुसावळ, पारोळा, पाचोरा, धरणगाव, जामनेर, बोदवड, अमळनेर, चाळीसगाव, जळगाव, मुक्ताईनगर आणि यावल असे 15 तालुके या ठिकाणी आहेत बघा. या ट्रिकद्वारे तुम्हाला 15 तालुके चांगल्यापैकी लक्षात राहू शकतात. आता धुळे जिल्ह्याचे तालुके कमी आहेत, 4 फक्त तालुके आहेत धुळे जिल्ह्यामध्ये, ते लक्षात ठेवायचे बघा. साधू शिंदेचे शिर, साधू शिंदेचे शिर एवढं लक्षात ठेवलं की धुळे जिल्ह्यातील 4 तालुके तुमच्या लक्षात राहतील. ट्रिक काय आहे? साधू शिंदेचे शिर, सा म्हणजे साखरी, धू म्हणजे धुळे, शिंदेचे म्हणजे शिंदखेडा आणि शिर म्हणजे शिरपूर. असे एकूण धुळे जिल्ह्यात 4 तालुके आहेत. साधू शिंदेचे शिर हे ट्रिक लक्षात ठेवायचे. आता नंदुरबार जिल्ह्यातील तालुके लक्षात ठेवण्यासाठी काय कोणती ट्रिक वापरलेली आहे ती पाहूया. शहाण्या नंदूची अक्कल नव्या तळ्यात. बघा, शहाण्या नंदूची अक्कल नव्या तळ्यात ही ट्रिक आहे. शहाण्या नंदूची अक्कल नव्या तळ्यात, शहाण्या नंदूची अक्कल नव्या तळ्यात म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील हे तुम्हाला 6 तालुके याच्यातून लक्षात राहतील. शहाण्या म्हणजे शहादा तालुका, नंदूची म्हणजे नंदुरबार, अक्कल म्हणजे अक्कलकुवा आणि अक्राणी तालुका, अक्कलकुवा आणि अक्राणी तालुका. आता नव्या म्हणजे नवापूर तालुका आणि तळ्यात म्हणजे तळोदे तालुका. अशा प्रकारे 6 तालुके तुम्हाला या नंदुरबार जिल्ह्यातील लक्षात राहू शकतात. परत ट्रिक सांगतो, शहाण्या नंदूची अक्कल नव्या तळ्यात, शहाण्या नंदूची अक्कल नव्या तळ्यात किंवा धुळे जिल्ह्यातील साधू शिंदेचे शिर किंवा आता बघा, आता परत एकदा नाशिक जिल्ह्यातला आपण परत एकदा घेऊया. त्र्यंबक नासुदे मालपेठेत, त्र्यंबक नासुदे मालपेठेत सीए ची सही कधीच नसते. त्र्यंबक नासुदे मालपेठेत काय तिथं सांगितलंय, सीए ची सही कधीच नसते. ठीक आहे. आता अहिल्यानगर, श्रीरामने शहराला कोकम असं पाजले. अहिल्यानगरचे तालुके लक्षात कसं ठेवायचं? ट्रिक काय, श्रीरामने शहराला कोकम असं पाजलं, एवढं लक्षात ठेवलं की हे 14 तालुके तुम्हाला पूर्ण लक्षात राहू शकतात. आणि जळगावचं तर किती मस्त आहे, हे चोरा भाड्या पाणी धरजा बोरचे जेएम यांचे, हे चोरा भाड्या धरजा पाणी असं म्हटलं तरी चालू शकतं. धरजा पाणी बोरचे JM यांचे, हे चोरा भाड्या धरजा पाणी JM यांचे, कशाचे पण बोरचे विसरा, पाणी कशाचे आहे ते बोरचे आहे, हे विसरायचं नाही. जेम्स बॉन्ड, JM म्हणजे जेम्स बॉन्ड यांचे. या का दिला यावल हा तालुका आपल्या लक्षात राहील. बघा, जळगावमध्ये पण देखील 15 तालुके आहेत. तर अशा प्रकारे आज आपण नाशिक प्रशासकीय विभागातील जिल्हे व तालुके पूर्ण ट्रिकने पाहिले आणि प्रशासकीय विभागात एकूण 54 तालुके आणि 5 जिल्हे हे देखील पाहिले, पूर्ण माहिती घेतली याची. जर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून पाहिला असेल तर कोणत्याही परीक्षेला याच्यावर जर एका मार्काला प्रश्न विचारला तर तुम्हाला सहज मार्क मिळून जाईल, जर तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला असेल तर. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला ट्रिकने पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.